सोलापूर शहरातील देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्थेतर्फे दरवर्षी देण्यात येणारा कल्पतरुकार कैलासवासी ल गो काकडे स्मृती पत्रकार पुरस्कार यंदा ज्येष्ठ पत्रकार तसंच नाट्य कलावंत अश्विनी तडवळकर यांना देण्यात आल्याची घोषणा संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत येळेगावकर यांनी पत्रकार परिषदेत केली. पुरस्कार वितरण शनिवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी हिराचंद नेमचंद वाचनालय एम्पी थिएटर येथे सायंकाळी सहा वाजता होणार आहे. मागील अठरा वर्षापासून संस्थेचे संस्थापक तसेच कल्पतरुकार आणि आनंदवृत्त या सोलापुरातील आद्य साप्ताहिकाचे संपादक कैलासवासी ल गो तथा तात्यासाहेब काकडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा पुरस्कार दिला जातो. पाच हजार रुपये रोख, संशोधन शिष्यवृत्ती, सन्मानपत्र, शाल व पुष्पगुच्छ असा या पुरस्काराचं स्वरूप आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.